होय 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 होय, काय बनवा चालू आहे? होय, आ
पोळी
पोळी बनवा चालू आहे का? हा, नंबर एक. शेलक शेलक आहे तेवढं खायला का नाही
येतंय जा टाकायचं.
येतोय? आज लयच रागामध्ये दिसायला बाई. नवीन फॅशन शर्टाची चांगलं बनवलं तुम्ही पण. शेल्क बनवायचं, खायचं आपण रागामध्ये बघायचं पुन्हा आमच्याकडे तसलं.
तुम्हाला बोलू का कुठे
तुला वाटतं तसं, ख- मला तर वाटतं खाऊनच टाकते काय की मला.
जा, मला बोलू.
मग मला एक आणि तुला एक, दोघाला असेल ना एक एक.
मला एक, तुला एक. मला मला कुरकुरा दिलास का? तुला सांगते आता कसं असतं.
अरे खरं विसरलो ग, द्यायचं होतं तुला पण.
हा बर, विसरलास होय.
हा.
अंडे सोल ना.
अंडे सोलती, बनवा पटदिशीन, खाऊ आपण दोघं जण मिळून, दोघं जण.
मी काय पण दोघं मिळून करून करून किती
हा मग कोण खाणार आहे मग?
तुला नाही केली मी.
कोणाला केली आहे?
मला केली.
मला केली करून, मला बी खाऊ दे ना.
बाबा मला कुरकुरा दे, मला तुम्हाला दिलं नाही ना तू.
काय होतंय, देत जा.
का म्हणून देऊ मी? मला नाही द्यायचं.
मला नाही द्यायची. कशी बनवायची सांग ना पुढे, काय काय टाक लागते मित्रांना सांगायला, काय करायला लागते. पोळचीन की हात लावायले?
अंडा ठेवायचा, त्यामध्ये मीठ टाकायचं, चटणी टाका, रामरी टाकायची, हलवायचं आणि तेल टाकून करायचं.
हा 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 आणि करपून टाकायची तुझ्यासारखी. टाकली करपून दोन दोन इकलीला
नीट सांगितलं तर नीट बोला माणसाने.
इकलीला दोन दोन, आम्ही काय खावं?
काय खावा म्हणजे मला कसा कुरकुरा खाल्ला तसंच खायचं.
कुरकुरा खाल्ला म्हणजे चुकलं म्हणलं की माझ्याकडून.
माझं पण खाऊन टाकते पुन्हा म्हणते चुकलं माझ्याकडून पण.
हो, चुकलं माझ्याकडून. चांगलं आहे तुझं. तर काय करायचे
अंडे आणले तर त्याच्यातच फोडे, तर त्याच्यातच पोळ्या केल्या तर.
बघ की, तेवढंच येतं शेल खायला म्हणलं नाही का तुला? शेल्क खायचं तेवढं. हा पाडा पाड पलीकडे हाय ते वाटोळ करून सांग समजा. तेवढं आपल्या त्याशिवाय काय कामाचे येत नाही तर.
पडलंय, हटकून नाही पडलं.
पण लय करून
नुसतं वाटोळ करते पोरगी. मग कर ना तू.
त्याशिवाय येतच नाही आपल्याला वाटोळ काढल्याशिवाय. आणलेलं समजा वाटोळ करायचं. आता काय बनवायची? फ्राय का अंडा फ्राय बनवायची का?
हा, अंडा फ्राय करायचं तुला
आता मी कुठं बसू?
हा
एकटीला देऊ हे करून.
मी कुठं बसू आता?
तुला बसायची का?
मग
बस इथं सर, मी जातो इकडं. सर बस मग, बस बस तिथं लवकर. गागर थोडी साईडला सर. हा तर बघू कशा बनवता ते. काय काय
सकाळपासून गेला ना, आता टपकलं या वास घेत.
वास घेत म्हणतीय.
अरे अलीकडे बरं ती
त्यातलं होतो होतो ती घे इकडं.
होतो ते, काय होत नाही.
तिकडे पांढऱ्या बाजूला काय अंड्याच्या पोळ्या ती खाईल की वास काढत आलेला.
सोल पटपटा, सोल पटपटा लवकर. हो खाईल की, माझ्यावर तुझा डोळा आहे, खाईन की लगेच.
आणि काय केलंच नाही, नुसतं काळं जर सगळं.
तूच करून गेली जा. काय पडत नाही तर मला स्वयंपाक करायला सांगायचं नाही अजिबात.
बोलाय आहेस नुसती चरचर माणसाला माघारी.
बघ ना, बोला येते तेवढं तिला.
काळ जर करून टाकलंय सगळं ती गॅस.
स्वल्पट
काय का ना बी?
एखाद्या वेळ करंट मारताय ती पण, नाही तर नाही मारित पुन्हा जाळ.
मग आणि बिघडून टाकले.
हा बिघडून टाकले थोडं हानी माझं नाव घेतले बघाय मग हानीन राग आल्यास.
हाण बरं तू.
तिकडे नेऊन तू ती हे झालं का भिजू घालती.
हा हा तर बघा मित्रांनो, इथं काळू मायने अंडे सोडायली आणि मम्मी इकडं बघायली, तयारी करायली फ्राय बनवायची अंड्याची भाजी एक नंबर.
भाजी.
आणाव काही लागली बघायचं असलं माझ्याकडं. आणि स्वतःला दोन दोन पोळ्या बनवून ठेवल्या आता आणि बाकी दुसऱ्याला काहीच नाही. काय काय टाकायला लागते त्याच्यामध्ये काळू मायना सांग जरा तू पण सांग की काय काय टाकायला लागते. हा
कांद्या टमाट्याची पेस्ट,
हा पुन्हा
लसूण, खोबरं,
लसूण खोबरं, पुन्हा
काळं तिखट, पाणी, आंबारी,
काळं तिखट, पुन्हा पाणी आंबारी
तेवढंच टाकायचं.
त्याला सांग म्हणजे बायको गेली की करते स्वयंपाक.
थोडं टाकायचं का? बघ कशी बोलतीय बाय करे करत.
अगं साखर पायी
बनवा बनवा लवकर.
पीठ घे बायडे, पीठ घे, पीठ घे ग,
ही दिसली डोरडी नुसती मी घेऊन
दुटी काय करायची
भाकरी राहत भाजी त्याच्यामध्ये.
तेव्हा काय लोय.
डोटी मध्ये ठेवायचं तर काय कशामध्ये ठेवायचं द्यायचं कटाळा ती सांग की.
हा हो यायला घे.
पीठ दे ना.
करा करा राव. अर्धाल्या पुढे करायचे कसे करायचे?
नुसती धावती रे बाबा बायडी तर काम सांगितलं की नुसती धावती माणसावर.
ती दावत ये तिला काय दुसरं का
थांब दे इकडे बाई, आ, ग, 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 ग. Bye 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 bye.
केला राडा समजा.
टाक थोडं
अर्धाले करा ना, अर्धालेच करा. हा
हा दे की जरा अर्धले करून खायला.
हो खातो.
तुझ्या पायाखाली बघ तर पोळ्या आहेत चेंगड त्याला.
हा आहेत की
नीट बघ खाली जरा आंधळ्यासारखं नको करू.
अर्धाले कर ना, तसं नको करू, अर्धालेच करा डायरेक्ट.
ढलान वाली जमीन, उसका क्या हुआ? नक्शा बनवाया था उसके तो बेचने के कागजात बनवाओ।
हा टाका मसाले यायचे थोडे तर पुढे आहेत घ्या. बघा इकडं काळू मान्य केल्या पोळ्या, इकडे मम्मी चालू आहे फ्राय. एक नंबर. लाईट धीम आली का?
बनवा लवकर. काय काय ते कायचा मसाला आहे? काळं तिखट. बस की जरा पुढे सरकून ते करू लाग, पुन्हा कळतंय मग कसं होतं ते. असेल का बनवायचं तुला खायला तेवढं?
माझ्या खात नाही का शिल्लक?
हो, शेल कर, लवकर कर.
हे बघ बा, खायचं कळत नाही भाकरी वाटोळं करायचं तेवढं.
मी गेलतो आज केजला, मी आलो हॉटेलमध्ये खाऊन.
हा, ठीक आहे.
तुला सवयच लागली ना हॉस्टेलला जाऊ जाऊ खायची.
हा.
टाकायचं का?
नको नको, बस झालं.
ओके, नंबर आहे.
बस ग.
संपलं की.
टाकी कधी टाकतीस?
टाक म्हणजे त्या तोंडाला पाणी.
हा, एक नंबर.
हं, पाणी.
मसाला लागू दे समजे.
आणि
आग इकडं आण. हलवायचं सगळी पाणी टाकायचं. थांब जरा, पाणी टाकून.
थांबा, फोटो काढायला. हा, झाली एक नंबर, एक नंबर केली फ्राय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. मम्मी, तू उठ.
थांब जरा.